तर मी सिद्धी, तुमचं माझ्या Siddhi Tawde Vlogs या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी आलेली आहे दशावतार पाहण्यासाठी. चला तर मग आधी आपण दशावतार कलाकारांची पडद्यामागची मेहनत पाहूया.
नमस्कार, मी मनोज भालचंद्र आरोलकर, मुक्काम पोस्ट आरवली, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. आरोलकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ आरवली देऊळवाडी हे आमचं मंडळाचं दैवत सिद्धिविनायक गणपती हे एकमेव असं उजव्या सोंडेचं दैवत आहे. आणि आमचं जे मंडळ आहे त्या त्या गणपतीची पूर्णपणे या सर्वाला चांगलं आपलं संपूर्ण त्याचा कृपा आशीर्वाद सर्व कलावंत नोकर यांना संगीत साथींना त्याचा पूर्ण कृपा आशीर्वाद आहे. हे एकमेव असं दैवत आहे की ते उजव्या सोंडेचं आहे.
म्हणजे दशावतारामध्ये जेवढ्या नाटक कंपन्या आहेत त्याच्यामध्ये तुमचं हे
त्याच्यामधील हा एकमेव असा उजव्या सोंडेचा गणपती आहे.
म्हणजे पहिल्यापासूनच आहे उजव्या सोंड्याचं.
पहिला हो आणि आता चौथी पिढी या मंडळाचे आरोलकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळाचे स्वतः मालक कैलासवासी गजानन रूप आबा आरोलकर, कैलासवासी भालचंद्र आरोलकर, कैलासवासी मिलन कुमार भालचंद्र आरोलकर आणि आता स्वतः मालक म्हणून मी मनोज उर्फ भाऊ आरोलकर या मंडळाची पूर्ण जबाबदारी आणि धुरा सांभाळतो आहोत.
खूप छान माहिती दिली काका, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
आभार.
नमस्कार. आरोलकर पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ आरवली, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग या नाट्यमंडळाचे मालक सन्माननीय भाऊ आरोलकर आहेत आणि मी सध्या या नाट्यमंडळाचा संचालक म्हणून मी सौरभ नारायण पाटकर सध्या कार्यरत आहे. आमचं हे जे पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ आहे ते सुमारे 800 वर्षापूर्वीचं मंडळ आहे आणि आमची सध्या पाचवी पिढी भाऊ आरोलकर यांच्या स्वरूपामध्ये हे नाट्यमंडळाची धुरा आज वाहत आहे. तर आमचं नाट्यमंडळ हे मूळ 9 पारंपरिक दशावतार नाट्यमंडळापैकी एक असून आम्ही गोवा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या भागात आमच्या वार्षिक जत्रोत्सव गावगावी जाऊन आम्ही साजरे करत असतो. त्या ठिकाणचा जो दहीकाला उत्सव असतो तो आम्ही त्यामध्ये दहीकाल्यामध्ये आमच्या कंपनीमार्फत आम्ही दशावतार नाटक, आडदशावतार आणि दशावतार नाटक आणि त्यांचा गाडगा फोडण्याचा जो कार्यक्रम असतो ते आम्ही वार्षिक जत्रोत्सवामध्ये आम्ही करत असतो. आमच्या या मंडळामध्ये सद्यस्थितीत 20 कलाकार असून आम्हाला आत्ताच शासनाकडून सिंधुरत्न योजनेमधून नवीन वाहन खरेदीसाठी अनुदान प्राप्त झाले आहे. त्यामुळे यंदा शासनाने आमच्यासह एकूण 15 कंपन्यांना जे वाहन खरेदीसाठी अनुदान दिले त्याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य शासनाचे आभार मानतो आणि अशाच प्रकारचं आर्थिक सहाय्य आता कलाकारांसाठी सुद्धा शासनाने द्यावं. आमची ही जी कंपनी आहे ही कंपनी संपूर्ण गोवा राज्य, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुके, गोवामध्ये मांद्रा, कोरगाव, डिचोली, वाळपई, सावर्डे, मडगाव, तसंच कर्नाटकामधील रामनगर, चोरला या भागामध्ये आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही आमचे दरवर्षी नाट्यप्रयोग सादर करत असतो. साधारण 180 ते 190 दिवस आमचा वार्षिक धंदा आहे. नाट्यप्रयोग आम्ही सादर करत असतो आणि या माध्यमातून गावोगावी जाऊन आमचं एक लौकिकप्राप्त असं आरोलकर पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ आहे. आणि आज या ठिकाणी आम्हाला या महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य कला आणि सांस्कृतिक संचालनालय यांच्या मार्फत हा जो दशावतार नाट्य महोत्सव आयोजित केला आहे, त्यामध्ये आज आम्हाला आमचं नाटक सादर करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी सांस्कृतिक मंत्री सन्माननीय आशिष शेलार साहेब, त्याचप्रमाणे संचालक बिभीषण खोरे साहेब, त्यांचे सहकारी बलखंडे साहेब, खांडे साहेब या सर्वांचं मी तुमच्या आरोलकर दशावतार नाट्य मंडळामार्फत आभार व्यक्त करतो आणि अशीच संधी आम्हाला पुन्हा मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
वरम ब्रूहि, वरम ब्रूहि, वरम ब्रूहि. हे वत्सा सूत्रधरा, मी माझ्या माता पित्या समवेत कैलास पर्वतांवर नृत्य पाहत असता तुझी दिव्यवाणी हात ऐकली. या रंगभूमीत मी प्रगट झालो. सांग रे भक्ता, एकाएकी स्तवन करण्याचे कारण काय?
आज तुम्ही नारदाच्या भूमिकेमध्ये तयार झालेले आहात.
हो.
तुमचं नाव काय?
सुनील भंगी.
आणि दशावताराची पहिल्यापासूनच आवड आहे?
हो हो.
किती वर्ष आली दशावतारात काम करताय?
25 वर्ष.
नारदाचीच भूमिका स्वीकारता?
हे मम वत्सा, तुझ्या नाटकात भलभलती विजेने तुझा पौत्र भासतोय, चिंता नको. माझ्या हाती असलेले पाठ आणि अंकुशांच्या सहाय्याने येणारे वेळी मी समूळ नाश करेन, असेही माझा मंगलमय आशीर्वाद. असं करू इच्छा. हे वत्सा सूत्रधार, तुझ्या नाटकात असणारे अज्ञान मुकुंद बालके दूत ऋषी देवगुरु बृहस्पतीकडून भाषण पाहते, गण गंधर्व गायन पाहते, मस्त रंभा नृत्यही पाहते, असेही माझा मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद.
आज तुम्ही कोणती रिद्धी सिद्धीची भूमिका स्वीकारली आहे?
हां.
तुमचं नाव काय?
हनुमान यशवंत राणे. हनुमान यशवंत राणे.
तुमचं नाव काय?
संतोष सामंत.
आणि तुमच्या आजच्या भूमिकेचं नाव काय?
महाराणा.
आणि तुम्ही दशावतारामध्ये कधीपासून काम करताय?
तरी 30 वर्ष झाली.
स्त्रीपात्रच साकारता?
हो, स्त्री पात्र करतो, पुरुष पात्रही करतो, पण कंटिन्यू जास्त स्त्री पात्र.
जास्त स्त्रीपात्र. आजच्या नाटकामध्ये तुमच्या भूमिकेचं नाव काय आहे?
सोनार.
आणि तुमचं नाव?
भास्कर मिस्त्री.
तुम्ही दशावतारामध्ये कधीपासून काम करता?
झाले 20 वर्ष.
स्त्रीपात्रच साकारता? आज तुम्ही वेड्याची भूमिका साकारली आहे, तुमचं नाव काय?
माझं पुरुषोत्तम खेडेकर.
पहिली तुमची राजाची भूमिका होती ना?
हा, राजाच. त्याच्यावर प्रहार होतो, शुद्ध जाते आणि ज्यावेळी तो शुद्धीवर येतो, शुद्ध जाते आणि ज्यावेळी तो शुद्धीवर येतो त्यावेळी तो वेड्याच्या अवस्थेत असतो आणि वेड्याच्या अवस्थेतच फिरतो. आणि ज्यावेळी नारद भेटतो त्याला आणि नारदाचा आशीर्वाद मिळतो त्यावेळी पुन्हा शुद्धीवर येतो. असं आहे.
म्हणजे नारदामुळे तुमच्या अश्रूची फुलं झाली.
हो.
विघ्ने बहु येती, ऐसा खेळ हा रंग भरे या, ऐसा खेळ हा, ऐसा खेळ हा, ऐसा खेळ हा रंग भरे या, वर द्यावा मज प्रती. आ
तुमच्या आजच्या भूमिकेचं नाव काय आहे?
मी विनतापुत्र गरुड, हे साक्षात वैकुंठीच्या नारायणाचं वाहन.
आणि तुमचं नाव?
मी आपा गावडे, राणा आंदुर्ला, तालुका कुडाळ.
किती वर्ष झाली दशावतारात काम करताय?
दशावतारात मला आता 2500 वर्ष झाली.
मंगलदायक गुरु गणपती.
वत्सा सूत्रधरा, तूही चिंता करू नको. माझ्या हाती असणाऱ्या कासवांच्या साहाय्यानं तुझ्या नाटकात येणारी भरभरून करून असा या खजानाचं आश्रय सांगण्याची सोयीची आहे.
अज्ञ ही बाले वदती कैसी, अज्ञ ही बाले, अज्ञ ही बाले, अज्ञ ही बाले वदती कैसी, वदती कैसी, वदती कैसी, चिंता मज भारी, चिंता मज भारी, यास्तो वरदे या मजना, यास्तो वरदे, यास्तो वरदे, यास्तो वरदे या मजना, सांभाळी यथासी.
वत्सा सूत्रधरा, तुझ्या नाटकात असणारी बालके तू देऊ हे गुरु गणपती प्रमाणात चरणी साईन करते. गण गंधर्वांना.
आजच्या नाटकामध्ये तुमच्या भूमिकेचं नाव काय आहे?
नाव प्रसाद.
आणि तुमचं नाव?
पप्पू चव्हाण.
दुःख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, झळके माळ मुक्ता फळा.
आजच्या नाटकामध्ये तुमच्या भूमिकेचं नाव काय आहे?
विनोदी भूमिका यशवंत.
आणि तुमचं नाव?
गजानन यशवंत राणे.
ओम नमो जी गजाननाय, ओम नमो श्री गजाननाय, ओम नमो जी गजाननाय,
आजच्या नाटकामध्ये तुमच्या भूमिकेचं नाव काय आहे?
कुंभोज राक्षस.
आणि तुमचं नाव?
आनंद उर्फ बाळा हळदणकर, राहणार झाराप.
दशावताराबद्दल तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव सौरभ पाटकर. मी आरोलकर पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ आरवली या नाट्यमंडळाचा संचालक आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलाकार मानधन शिफारस समिती सिंधुदुर्गचा सदस्य आहे. दशावतार ही आमच्या कोकणामध्ये रुजलेली आणि तळकोकणात बहरलेली ही अभिजात पारंपरिक दशावतार लोककला आहे. या लोककलेमध्ये कोणत्याही प्रकारची लिखित संहिता नसताना आपल्याकडे असणाऱ्या पुराणविषयक ज्ञानाचा वापर करून समोर बसलेल्या प्रेक्षकांना 3-3.5 तास आपल्या बुद्धिचातुर्यावर आणि आपल्या संभाषण कौशल्यावर खिळवून ठेवण्याचं काम हे आपल्या पारंपरिक लोककलेतील दशावतार कलेतील कलावंत करत असतात. आणि ह्या दशावतार कलेला सुमारे 800 वर्षाची परंपरा आहे आणि यामध्ये मूळ पारंपरिक 9 दशावतार नाट्यमंडळ आहेत. त्यामध्ये वारळकर दशावतार नाट्यमंडळ, चेंदवणकर गोरे दशावतार नाट्यमंडळ, बाळकृष्ण गोरे दशावतार नाट्यमंडळ, मामू मच्छीमाडकर दशावतार नाट्यमंडळ, आरोलकर दशावतार नाट्यमंडळ, नाईक मच्छीमाडकर दशावतार नाट्यमंडळ, खानोलकर दशावतार नाट्यमंडळ आणि आजगावकर दशावतार नाट्यमंडळ ही पारंपरिक मूळ 9 दशावतार नाट्यमंडळ आहेत. आणि सद्यस्थितीत सिंधुदुर्गमध्ये साधारण 150 पेक्षा जास्त नवीन कंपन्या रजिस्टर झालेल्या आहेत. अशा एकूण साधारण 150 ते 170च्या आसपास आता सिंधुदुर्गमध्ये रजिस्टर दशावतार नाट्यमंडळ आहे. आणि या नाट्यमंडळातून सुमारे 3000 ते 5000 कलाकार सध्या या दशावतार क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे मुंबईमधून जे गावातून चाकरमानी मुंबईला येऊन नोकरीनिमित्त स्थायिक झाले, त्यांच्यामधील जे काही कलाकार होते, कलेची ओढ ज्यांना स्वस्थ बसत देत नव्हती, त्यांनी सुद्धा मुंबईत काही नाट्यमंडळ स्थापन करून या मुंबईत सुद्धा लोककलेचा प्रसार करण्याचं ते काम करत आहेत. आणि ही जी प्राचीन साधारण 800 वर्षापूर्वीची लोककला आहे तिला आता हळूहळू लोकाश्रय तर मिळालेला आहे, परंतु आम्हाला राजाश्रयाची खूप गरज आहे. कारण दशावतार कलावंतांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते, मालकांना पण अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. एखादी रजिस्टर नाट्यमंडळ चालवायचं म्हटलं की कमीत ते 20 माणसांचा डोलारा असतो आणि या 20 माणसांचा संपूर्ण दिवसाचा खर्च असेल, त्यांचं इतर गोष्टी असेल, एखाद्या वेळी काही त्यांच्यावर प्रसंग उद्भवले असतील तर त्यांना लागणारं आर्थिक सहाय्य करावं लागतं. त्यामुळे मालकांना कायमस्वरूपी आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. त्याचप्रमाणे जे कलावंत आहेत त्या कलावंतांना आजारपण असतं किंवा काही कौटुंबिक समस्या असतात, त्यांच्यामध्ये त्यांना आर्थिक घडी बसवताना त्यांची तारेवरची कसरत करावी लागते. त्यासाठी शासनाने कंपनींना आणि कलावंतांना, कंपनींना स्वतंत्र पॅकेज देऊन त्यांना आर्थिक उभारी देण्यासाठी प्रयत्न करावे. त्याचप्रमाणे कलावंतांसाठी वेगळ्या प्रकारचं आर्थिक पॅकेज द्यावं, जेणेकरून कलावंतांना त्यांचा जो ड्रेस असतो, पूर्ण मेकअपचे साहित्य म्हणजे आपण ज्याला बॅग म्हणतो, ती वर्षाकाठी बॅग तयार करण्यासाठी 15 ते 20 हजाराचा खर्च अपेक्षित असतो आणि हे कलावंत स्वतःच्या खिशातून तो पैसा खर्च करत असतात. त्यामुळे शासनाने त्यांना अशा प्रकारचे कपडे किंवा साहित्य, वेशभूषेसाठी साहित्य, रंगभूषेचे साहित्य मिळवून देण्यासाठी त्यांना आर्थिक स्वरूपात मदत करावी, अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाकडे मागणी करत आहे.
खूप छान समस्या असे तुम्ही शासनाकडे मांडलेली आहे आणि शासनाने ह्या गोष्टीचा नक्कीच विचारसुद्धा केला पाहिजे.
दशावतार कलाकारांची पडद्यामागची मेहनत कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्ही Siddhi Tawde Vlogs या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.